नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव कसं?
माझं नाव मुकुंद मारुती बोडके, बेलेवाडी, राहणार बेलेवाडी मासा, तालुका कागल.
बर, आपलं हे मिरचीचं वाण आहे, हे कोणतं आहे?
ही 555 जातीची मिरची मी लावलेली आहे.
बर.
आणि आता ही 1.5 महिन्याची हे आहे.
बर, मिरची आहे काय?
1.5 महिन्याची आहे.
बर, आपण या मिरचीसाठी कोणतं प्रोडक्ट वापरले?
हे तुमच्याकडून मी भूमिरत्न, परत DS sticker असते ते, परत भूमी गोल्ड.
भूमी गोल्ड, भूमी सुपर. बर.
तसं तुमच्याकडून मी घेतलेली, जवळजवळ 2-3 वर्षांनी मी घेतोय तुमच्याकडून ते.
बर बर.
आणि ह्या वर्षी मी जरा मिरची जरा स्पेशल करायचं म्हणून पहिल्यापासून तुमचं सगळं प्रोडक्ट मी वापरल्यात.
बर बर.
तर अतिशय चांगला रिझल्ट ह्यावेळी मला मला आता तुम्हाला दिसतोय.
बर, आपण याला किती आळवणी आणि किती फवारणी घेतली त्याला?
शिला आळवणी मी जवळजवळ 3 आळवणी घेतलेत.
बर.
आणि फवारण्या एक 2 अजून घेतलेत.
म्हणजे 3 आळवणी आणि 2 फवारणीनंतर तुम्हाला तुम्हाला इतका चांगला रिझल्ट आला आहे.
आणि 1.5 महिन्यातच आहे, 1.5 महिन्याचे हे आहे. चांगला रिझल्ट आलेला आहे.
बर, तुम्हाला हा रिझल्ट म्हणजे तुम्हाला समाधानकारक आहे असं वाटतंय?
हा, 100 आता दिसते तुम्हाला फुल म्हणा किंवा त्याची फळं किंवा दिसण्याची पद्धत झाडांची चांगली आहे.
बर. बर बर. बर, म्हणजे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे, समाधान आहे.
बर, जर हे प्रोडक्ट तुम्हाला पुढच्या शेतकऱ्यांना जर सांगायचं झालं किंवा त्यांनी जर वापरायचं झालं तर तुम्हाला काय वाटतंय, त्यांनी 100% वापरावं असं वाटतंय का?
100% वापरायला पाहिजे. दुसरी गोष्ट जैविक आहे आणि आता ते जैविकची गरज आहे आता जगाला.
हां हां.
आपल्याला माहिती आहे रासायनिकमुळे आपल्याला आता माहिती आहे की ते आजार आपल्या मोठं मोठं भयंकर आजार आले. त्यामुळं मी ते ठरलं की उत्पन्न कमी एक वेळ होऊ दे, खरं जैविक 100% आपण आपल्या आपण सुरुवात आपण करायची.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे दादा. म्हणजे
म्हणून मी 100 जास्तीत जास्त आता आपण जैविकच मी वापर चालू केलं आहे.
बरं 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 बरं, म्हणजे तुम्ही 100% समाधानी आहे.
होय होय.
ओके दादा, thank you, आभारी आहे.
धन्यवाद.
<laughs>